हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, मजेत असणार आहात. तर बघू शकता तुम्ही, आज आम्ही चाललेलो आहोत प्लॉटवर आणि आज आहे माझ्या मिस्टरांना सुट्टी. तर बघू शकता, साहेब इथे गाडी चालवत आहे. तर आज चाललेलो आहोत प्लॉटवर. 3 दिवस काम बंद होतं आणि म्हणजे आम्हीच मुद्दामून बंद केलेलं काम, यांना ड्युटी असल्यामुळे. आणि 3 दिवस यांची ड्युटी होती, पण माझी पण एक ड्युटी होती, जे की घराला पाणी द्यायचं होतं. तर मी 3 दिवस पाणी दिलं घराला आणि त्याचं काही मी शूटिंग वगैरे काही केलं नाही. आणि एकटीला शूट करणं, एकटीला काम करणं खरंच पॉसिबल नाही आहे. त्याच्यामुळे त्याचा मी ब्लॉगच बनवलेला नाही आहे 3 दिवसाचा. तर मी एकटी जात होते, पाणी वगैरे देत होते मी घराला. तर आता घराचं काम बरंचसं पुढं गेलेलं आहे आणि तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं असेल की बरंचसं काम पुढं गेलेलं आहे आणि आता थोडंसं काम राहिलेलं आहे. तर बघू आता याला किती दिवस लागतात. आता 4 दिवस आहेत आमच्याकडे सुट्टीचे मिस्टरांकडे. तर या 4 दिवसामध्ये आमच्या घराचं काम कुठपर्यंत जाते तुम्ही ब्लॉगवर बघा. आज काम किती होणार आहे ते तुम्ही ब्लॉगवर बघा आणि ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत वॉच करा आणि पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा छान छान. तर गाईज, तुम्ही बघू शकता, आज मी केस सुद्धा विचारले नाही, कारण की खूप वेळ झाला होता आणि निघायला पण, मग जायला पण वेळ होत होता. तर त्यामुळे बघू शकता तुम्ही, काहीच होत नाही किती लवकर उठा. आणि रात्री थोडं लेट झोपल्यामुळे सकाळी काही लवकर जाग नाही आली. अलाराम लावून पण सकाळी अलाराम वाजून वाजून बंद होते, पण काही जाग येत नाही सकाळी आणि उठायचीच इच्छा होत नाही, कारण की एवढं काम चालू आहे ना आमच्या मागे. तर खूप काम करत आहोत, त्याच्यामुळं खूप थकून जाते. आणि रात्री बिग बॉस बघितला, त्याच्यामुळं पण उशीर होते. बिग बॉस बघितला नाही ना, तर मग एकही एपिसोड मिस झाला की मग मोबाईलमध्ये बघतो आणि मग डाटा संपून जाते माझा. त्यासाठी मग टीव्हीवरच बघावं लागते. मग मी टीव्हीवरच बघते. तर कोण कोण बिग बॉस बघते, तर तुम्हाला कोणाचा गेम आवडत आहे तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघू शकता तुम्ही, जेवण नाही, म्हणजे नाश्ता नाही केला, तसंच डबे वगैरे पॅक केले. सकाळी उठले मी 5ला, मला 4ला उठायचं होतं, डाळ भात लावायची होती, पण डाळ भात पण माझं लावणं नाही झालं. मग भाजी चपाती केली मी आणि डबा वगैरे पॅक केला. मग आंघोळी केल्या, कपडे वगैरे धुतले, तरी मी बाकीचे कपडे राहिले धुवायचे. काल पण खूप सारे कामं होते. काल मी ब्लॉग शूट करणार होते, पण काल खरंच झाला नाही माझा, की खूप कामं होते. काल घरातली कामं वगैरे सगळे साफसफाई केली, सगळे कपडे वगैरे होते, भरपूर कपडे होते, बेडशीटा वगैरे हे ते सगळं धुवून टाकले मी आणि सगळं पोछा वगैरे सगळं क्लीन केलं, घर साफ केलं. आणि बघू शकता, घरी पण काम करावं लागते, बाहेर पण काम करावं लागते, म्हणजे बाहेरचे पण कामं करावं लागतात. तर खूप म्हणजे धावपळ चालू आहे आमच्या मागे. अक्षरशः काहीच करायला, केस विचरायला सुद्धा मला हे नाही. आणि मेकअप वगैरे तर बरं विसरूनच गेले मी जेव्हापासून माझ्या घराचं काम चालू झालं.
तर तेव्हापासून मेकअप काय असते मला माहीत नाही. इन्स्टावर एकही व्हिडिओ मी पोस्ट केला नाही, कारण की बनवलाच नाही, वेळच नाही मिळत आहे तर काय करणार. आणि त्याच्यात माझी हालत तर एवढी बेकार झाली, चेहरे वगैरे एवढे काळे झाले आणि खूप म्हणजे बेकार हाल चालू आहे. त्याच्यामुळे काय इच्छाही होत नाही. चेहरा सुंदर जेव्हा सुंदर दिसतो आपण तेव्हा खूप इच्छा होते व्हिडिओ वगैरे बनवायची, पण बिलकुल आता इच्छाही होत नाही आहे आणि वेळही नाही आहे बिलकुलच व्हिडिओ शूट वगैरे करायला, व्हिडिओ बनवायला. तर बघू शकता तुम्ही, तर घराचं काम खूप आता मस्त पुढं गेलेलं आहे. तर खरंच खूप आनंद होत आहे. आता लवकरच पूर्ण होईल आणि कधी एकदाच आम्ही शिफ्ट करू आणि जाण्या येण्याचा हा जो प्रवास आहे आमचा कधी एकदाचा संपून जाईल आमचा असं वाटत आहे. तर मला मागच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही कुठं प्लॉट कुठं घेतला. तर मी त्यांना सांगू इच्छिते की प्लॉट आम्ही पुण्यामध्येच घेतला आणि आम्ही पुण्यामध्ये गेल्या म्हणजे माझं लग्नाच्या आधीपासून मिस्टर पुण्यामध्येच राहतात. लग्न झालं तसं मी सुद्धा पुण्यामध्येच आले. तर पुण्यामध्येच मग आम्ही आधी फ्लॅट घ्यायचं ठरवलं होतं. ज्या फ्लॅटमध्ये आम्ही राहतो आता तोच फ्लॅट आम्हाला घ्यायचा होता. पण खूप विचार केल्यानंतर आणि फ्लॅट कसं आपल्यासारख्या माणसाला खरंच फ्लॅट परवडत नाही, खूप कर्जामध्ये जाते माणूस आणि 20 वर्ष फेड असते त्याची. तर 20 वर्ष लगातार फेड करावं लागते, दर महिन्याला आपल्याला पैसे हप्ता भरावा लागते आपला. तर खरंच आज माणूस कसा आहे, ठणठणीत आहे, आज कमावू शकते, पण उद्याची कोण गॅरंटी नाही देऊ शकत की उद्या काय होईल, कसं होईल. आणि माणूस लगातार प्रत्येक महिन्याला तेच तेवढाच महिना देणं खरंच पॉसिबल नाही. आजकाल तर ITवाले सुद्धा विचार करतात 10 वेळा की फ्लॅट घ्यायचा, आणि तेही घेत नाहीत ITवाले सुद्धा. त्याच्यामुळं कसं म्हणलं आपला प्लॉटच बरा आहे, प्लॉट घेतला, स्वतःची जागा होते, आपण जसं पाहिजे आपल्याला तसं आपण बांधू शकतो, आपण आपल्या पद्धतीनं बांधू शकतो आणि पाण्याचं टेन्शन नाही, बोर वगैरे आपण करू शकतो, तर बिलकुल पाण्याचं वगैरे टेन्शन राहत नाही. आणि जागा भरपूर असते. फ्लॅटमधले कसं अर्ध्या गुंठा पण अर्ध्या गुंठ्यामध्येच असते, काय 500 स्क्वेअर फूट 600 स्क्वेअर फूटमध्येच तेवढं आपल्याला त्याच्यामध्ये आयुष्य ॲडजस्ट करावं लागते. आता दोघं जण आहोत, पण समोर चालून मुलं, तर त्यांना त्यांना त्यांचा स्पेस किंवा मिळतच नाही मग. आणि कोणी आलं, पाहुणे रावणे आलं तर मग जागाच नाही राहत, बसायला नाही, झोपायला नाही, कशालाच नाही जागा राहत, जेवण करायला बसायला सुद्धा जागा नाही राहत. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की फ्लॅट वगैरे नको, तर प्लॉटच घ्यायचा. तर मला कमेंट्स आल्या होत्या की प्लॉट तुम्ही कुठे घेतला, तर मी तुम्हाला एक्झॅक्टली लोकेशन नाही सांगू शकत, कारण की बरेचसे लोक आहेत की असे असे टपूनच बसलेले आहेत की ते कधी आम्ही कुठं प्लॉट घेतला, काय घेतला, कसं, तर मी हे नाही सांगू शकत. तर मी तुम्हाला एवढंच सांगू शकते फक्त की मी प्लॉट हे पुण्यामध्ये घेतला आणि जे लोक जळणारे आहेत आणि त्यांना खूप जाणून घ्यायची उत्सुकता लागलेली आहे की आम्ही कुठं घेतला, काय घेतला, तर त्या लोकांसाठी मी एक हिंट देते छोटीशी की जिथं आम्ही आता राहतो ना, हा तर आधी आमचं एकच प्लॉट घ्यायचं होतं, म्हणजे एकच प्लॉट घेतलेला होता आम्ही आणि एक प्लॉट घेतला, त्याच्यामध्ये आम्ही बोर वगैरे केली आणि मग नंतर परत असा विचार आला की लेआउट जागा आहे, म्हणजे एने जागा आहे आणि अशी जागा खरंच मिळत नाही आणि खूप मुश्किल मिळते पुण्यामध्ये. आता सध्या सगळीकडे आर झोनच चालू आहेत आणि एने जागा खरंच नाही मिळत आणि खूप मिळाली तर खूप महाग मिळते. तर त्यामुळं ज्या रेटमध्ये आम्ही आता घेतली, ते एक प्लॉट जसा घेतला आम्ही, तर मग आम्हाला असं वाटलं की बा आणखीन एक प्लॉट आपण घेतला तर म्हणजे सोबतच जागा होऊन जाईल. आणि नशीब आमचं चांगलं की आमच्या प्लॉटच्या बाजूलाच प्लॉट खाली होता. तर मग आम्ही म्हटलं आता विचारच नको करायला, घेऊन टाकू म्हटलं, मागचं पुढचं बघून देता घेता बघून घेता येईल म्हटलं. तर मग त्यासाठी आम्ही दुसराही प्लॉट घेतला आणि आमचं नशीब आणखीनच खरंच खूप उंच की जिथं आम्ही बोर आमची आली ना, की बोर अशा पॉइंटला आली आमची की या प्लॉटच्या एंडिंगला आणि त्या प्लॉटच्या स्टार्टिंगला, म्हणजे दोन्ही प्लॉटच्या मधामध्ये आमची बरोबर बोर आलेली आहे. तर खरंच आणि बोरला सुद्धा पाणी एवढं भरपूर लागलेलं आहे, खूप पाणी लागलेलं आहे, म्हणजे खूप म्हणजे खूपच जास्त पाणी लागलेलं आहे. तर खरंच नशीब की सगळ्या गोष्टी जुळून आल्यात एका वेळेला. आणि त्या अशा प्रकारे आमचे दोन प्लॉट झालेत आणि आता सध्या आमचं एका प्लॉटमध्ये बांधकाम चालू आहे. तर जे काही बांधकाम चालू आहे ते आम्ही आता आम्हाला मोठंच बांधकाम काढायचं होतं की स्वतःसाठी बांधकाम काढायचं होतं, तर स्वतःच्या राहण्यासाठी मोठाच बंगलोच बांधायचा होता असा विचार चालू होता आमचा. पण येणं जाणं पॉसिबल नाही खरंच आणि ड्युटी वगैरे करावं लागते, तर ड्युटीला जावं लागते, तर एकटीच्या मागं मग खूप प्रॉब्लेम्स होतात, लोड येते एकटीला. आणि त्याच्यामुळे मग असा विचार केला की राहण्यापुरता आपण जे काही आपल्याला आता समोर घर बांधायचं मोठं आणि खूप मोठं काम चालू होणार आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला वेळसुद्धा जाणार आहे, लगेच आपलं होत नाही, कारण की आपलं सगळं नोकरीवर आहे, स्वतः हातावरचं कष्ट करून सगळ्या गोष्टी करावं लागतात. इथं काही आपल्याला कोणाचा सपोर्ट नाही आहे किंवा कोणी आपल्याला मदत वगैरे करत नाही, सगळं आपलं स्वतःवर आहे, सगळं आपलं इथं स्वतःचंच आपलं कष्ट करून आपलं स्वतःचं पण भागवावं लागते आणि ह्या पण गोष्टी मॅनेज करावं लागतात. तर खरं एकट्या माणसाच्या भरोश्यावर तर पॉसिबल नाही आहे, तरीसुद्धा आम्ही आमच्याच्यानं जेवढं होते तेवढं आम्ही काटकसर करून म्हणा कसं तरी आम्ही आमचं करत आहोत, कारण की आमच्या काही बापदादांनी कमावून ठेवलेलं नाही आहे आणि त्यांनी काहीच नाही, म्हणजे अक्षरशः या गोष्टीचा काय आता बोलावंच नाही वाटत मला, मला काही इज्जत इथं काढावं नाही वाटत त्यांची, अक्षरशः काहीच नाही, काही म्हणजे घराचा दरवाजा सुद्धा त्यांनी बदललेला नाहीये.
हळूहळू तुम्हाला आता ह्या गोष्टी माहीत पडणार आहे. जशी की आता मी सोशल मीडियावर आलेली आहेच, तर त्याच्यामुळे ह्या गोष्टी सुद्धा येणारच आहेत उघडकीस समोर चालून. तर त्याच्यामुळं आम्हाला पर्यायच नव्हता इथं घेतल्याशिवाय जागा, घरी जाऊ शकत नाही. बरेचसे लोक येतात इथं, बरं बाकीचे लोक तर आहेतच, आमच्या घरातले, आमचे जसे की माझ्या मिस्टरांचे चुलत भाऊ हे ते, तर इथं कामासाठी आलेले आहेत भरपूर. म्हणजे आमचं पुरं खानदानच आहे पुण्यामध्ये. तर आलेले आहेत, काम करतात, पण त्यांच्या वडिलांनी घरी जागा आहेत भरपूर. प्रत्येक मुलाला, ज्याला 2 मुलं असतील तर त्यांना, 3 मुलं असतील तर त्यांना त्यांच्या त्यांच्या वेगवेगळ्या जागा, त्यांचं त्यांचं वेगवेगळं घर बांधून ठेवलेलं आहे. तर प्रत्येकाला सगळ्या सुविधा सुखसुविधा त्यांनी करून ठेवलेल्या आहेत. आणि फक्त आम्हीच असे आहोत की आमच्यासाठी काहीच केलं नाही. फक्त यांनी जन्म दिला आणि तुम्ही वाढा, स्वतःचं स्वतः शिक्षण करा, स्वतःचं स्वतः बघा आणि बस, का बाकी काहीच नाही, काहीच नाही. म्हणजे त्यांनी अक्षरशः त्यांच्या वडिलांची, म्हणजे यांच्या आजोबांनी जे घर बांधलेलं होतं तेच आहेत, त्याच्यामध्येच राहतात अजूनही. आणि त्याचाही सुद्धा दरवाजाही बदललेला नाही आहे. तर अक्षरशः अशी कंडिशन आहे. आणि अशा कंडिशनमध्ये खरंच तुम्ही सांगा गाईज की आम्हाला कुठून हेल्प करतील ते? हां, काहीच त्यांच्याच्यानं करूच शकत नाही, त्यांनी केलं नाही त्यांनी आयुष्यात काही. तर त्याच्यामुळं आम्हालाच सगळं करावं लागते. नाहीतर आम्हाला पण आनंद झाला असता की इथं राहिलो असतो, घरी घर वगैरे असतं तर आम्ही इथं जेवढे वर्षे राहायचं तेवढं राहिलो असतो आणि शेवटी मग घरी गेलो असतो. पण आमच्याकडे तसा पर्यायच नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला एवढे जीवाचे कष्ट करावं लागत आहे, एवढे जीवाचे हाल करावं लागत आहेत. रात्रंदिवस कष्ट करून आम्ही इथं स्वतःचं आमचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. तर खरंच खूप म्हणजे खूप त्रास होते इथं स्वतःचं जागा घेणं. लोकांना अर्धा गुंठा सुद्धा घेणं मुश्किल आहे इथं, अर्धा गुंठाही घेऊ शकत नाहीत लोक. तर आज आम्ही 2 गुंठे आमची जागा झालेली आहे. तर त्याच्यामुळे आता थोडंसं आमचं घर आम्ही बांधत आहोत. आणि इथं मग शिफ्ट झाल्यानंतर मग कसा आधार लागतो, इथं असल्यानंतर आपलं सामानावर लक्ष राहते, मजुरांवर लक्ष राहते. तर मग इथं राहण्याची सोय झाली. आणि काम करणं म्हणजे एका वर्षात तर होणारच नाही, का 6 महिन्यात आपलं घर रेडी होणार नाही, एवढा पैसा आपल्याकडे नाही आहे, खरं सांगते मी. तर आपल्याला थोडं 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 आपल्याला स्टेप बाय स्टेपच आपल्याला पाऊल टाकावं लागणार आहे. तर त्यासाठी आम्ही आत्ता सध्या राहण्याची सोय केली. आणि इथं शिफ्ट झाल्यानंतर मग जसा जसा पैसा आला किंवा जसं जसं आम्ही काम करू, जसं जसं हे करू, तर तसं तसं मग आम्ही स्टेप बाय स्टेप आम्ही आमचं घर बांधायला काढू. तर हे तुम्हाला सगळं काही बघायला मिळणार आहे माझ्या आजच्या ब्लॉग म्हणजे येणाऱ्या पुढच्या समोर ब्लॉगमध्ये. तर तुम्ही पूजाच्या दुनियेला खरंच सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळणार आहेत. तर चला मग आता भेटू आपण प्लॉटवर. तर बरंच काही मी आता तुमच्याशी बोललेली आहे, माझं मन थोडंसं हलकं झालेलं आहे मी तुमच्याशी बोलून. तर चला मग जाऊ आता प्लॉटवर, तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला भेटते. चला, हे बघा गाईज, पाणी मारणं चालू आहे आणि आम्ही जुगाड बघा कसा केलेला आहे. ही आयडिया जी आहे ही माझ्या आईची आयडिया आहे.
मला वाटते बा पाईप माग बांधरा.
तर गाईज, तुम्ही इथे बघू शकता, आपलं टॉयलेट बाथरूमचं काम आता चालू झालेलं आहे आणि सिमेंटसुद्धा संपलेलं आहे. 2 गोण्या होत्या सिमेंटच्या आणि त्याचा माल बनवलेला आहे. तर आता सिमेंट आणायला आम्हाला जावं लागणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, टॉयलेट बाथरूमचं मागच्या साईडचं काम चालू आहे आणि इथे 2 खिडक्या लागणार आहेत. गाईज, तुम्ही इथे बघू शकता, आम्ही मार्केटमध्ये आलेलो आहोत. सिमेंट पूर्णपणे संपलेला आहे. तर सिमेंटसुद्धा घ्यायचा आहे आणि स्टील घ्यायचं आहे. आतमध्ये सज्जा वगैरे काढायचे आहेत, त्यासाठी स्टील लागणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, गाडी लोड झालेली आहे. बिर्ला शक्ती आणि बिर्ला सुपरच्या गोण्या घेतलेल्या आहे. बिर्ला सुपर घेतलेला आहे 8 गोण्या आणि बिर्ला शक्तीच्या घेतलेल्या आहे 30 गोण्या आणि स्टील घेतलेला आहे. तर आता गाडी निघणार आहे, सरळ आता प्लॉटवर जाणार आहे गाडी.
तर गाईज, तुम्ही बघू शकता, इथं सिमेंटची गाडी आलेली आहे. सिमेंट मागवलेलं आहे.
तर गाईज, सिमेंट भरपूर आणलेलं आहे आणि 38 गोण्या टोटल सिमेंटच्या आणलेल्या आहेत, कारण की आता स्लॅब पडणार आहे संडास बाथरूमवर आणि प्लास्टर वगैरे करायचं आहे, कोबा करायचा आहे, स्टाईल बसवायची आहे. तर बरंचसं सिमेंट लागणार आहे. त्यासाठी एक खट्ट्या मागून घेतलेला आहे, कारण की परत परत मागवलं तर गाडीचं भाडं द्यावं लागते आणि हे मजूर आहे जे गाडी खाली करते, लोड करते, तर यालाही सुद्धा भाडं असते, तर हे द्यावं लागते. तर त्यासाठी खूप भाडं जाते. त्यामुळे आम्ही एकखट्ट्या आता सिमेंट वगैरे मागून घेतलेलं आहे आणि आता टेन्शन राहणार नाही बरेच दिवस आता. तर तुम्ही इथे बघू शकता, मधामधली जे पार्टिशनची भिंत आहे त्याचं काम चालू आहे. टॉयलेट बाथरूमचं काम पूर्णपणे झालेलं आहे आणि ही खिडक्या वगैरे टॉयलेट बाथरूमला लागलेल्या आहेत. ह्या खिडक्या मिस्टरांच्या चॉईसच्या आहेत, कारण की हे मोठे साईजमध्ये मोठे मोठे आहेत आणि छान डिझाईन आहे त्याच्यामध्ये. तर आपले घराचं काम आता लेवलपर्यंत गेलेलं आहे पूर्णपणे, खूप छान वाटत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, आभाळ भरपूर आलेलं आहे. आजच सिमेंट आणलं आणि आजच आभाळ आलेलं आहे. खरंच बघा कसं कसं होते ना, टेन्शन खूप आलेलं आहे मला. तर मी मिस्टरांना कागद आणायला पाठवलेला आहे, जे की आमच्या इकडे त्याला ताडपत्री म्हणतात, तर ते आणायला मी मार्केटमध्ये पाठवलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, खूप अंधारून आलेला आहे आणि मिस्टरसुद्धा तेवढ्यात मी फोन करून करून त्यांना लवकर बोलून घेतलं आणि त्यांनी हा कागद आणलेला आहे. तर ते डबलवाली पट्टी होती, तर ते आम्ही मधामधून आता फाडून व्यवस्थित सिमेंट वगैरे झाकून ठेवणार आहोत. जे आधीचं जे होतं कागद तो फाटलेला होता, तर ते त्यांनी पूर्णपणे झाकणार नाही, कारण की आता सिमेंट भरपूर आहे, त्यामुळे व्यवस्थित झाकायचं आहे. त्यामुळे नवीन कागद आणलेला आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, आतमधला कोबा किचनमधला चालू आहे आणि आता हा बाहेरचा कोबा करायचा, त्यासाठी माल वगैरे टाकलेला आहे आणि पाणी वगैरे आता मोटर चालू करून पाणी त्याच्यामध्ये सोडलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, सगळीकडे आता धावपळ चालू आहे. संध्याकाळ पण होत आलेली आहे आणि मी पाणी मारत होते, मालामध्ये पाणी सोडत होते, टाकी वगैरे भरून ठेवायची होती, कारण की लाईटचा खरंच भरोसा नाही आहे, लाईट कधीही धोका देऊ शकते.
टुकड़ा का भी नहीं रखेंगे, आधा किया ये ज्यादा डालेंगे।
सोन्या, इकडच्या घ्यायच्या होत्या रे, ह्या झाकायला बरं पडते.
नाही, वरची घे आता, वरची घे डायरेक्ट.
सोन्या, वरची घे, वरची.
झाकायला बरं राहील ना. वरच्या घेतो होता, दोन लागल्या तर.
आता नाही लागत, तीन झाल्या ना त्याच्यात.
हा का?
तीन त्याच्यात टाकल्या, तीन याच्यात टाकल्या. मग अशी एक फोडली, किती झाल्या? सहा आणि एक सात. लाईट गेलेली आहे गाईज, त्यासाठी बसलोय आम्ही. एका रूममधला कोबा झालेला आहे, एका रूममधला राहिलेला आहे. सगळा माल वगैरे तयार करून बसलेले आहे बघा, मिस्त्री सुद्धा बसलेले आहेत. लाईट कधी येते काय माहिती, बऱ्याच वेळची गेलेली आहे लाईट.
ते पाईप टाकून देतो मी पाईप.
सिमेंट वगैरे आम्ही झाकून ठेवलेलं आहे, बघू शकता. व्यवस्थितपणे सिमेंट झाकून ठेवलं, कारण की आज भरपूर आभाळ होतं, पाऊस वगैरे येण्याची शक्यता आहे त्याच्यामुळं. तर काहीच तुम्ही बघू शकता, रात्रीचे वाजलेले आहेत 8 आणि आत्तापर्यंत आम्ही बघत होतो पाण्याची वाट, म्हणजे लाईटीची वाट. आणि आता 8 वाजता लाईट आलेली आहे, 6 वाजतापासून लाईट गेलेली होती. आणि इथं बघू शकता तुम्ही, माल आपला बनवलेला आहे, पूर्ण मिक्स करून ठेवला होता, थोडाफार पाणी वगैरे मारलं होतं याच्यावर, पण पाणी चालूच असताना लाईट गेली आणि लाईटची वाट बघत बघत सगळे मिस्त्री कामवाले सगळे घरी गेलेत आणि आम्ही इथंच थांबून होतो. आत्ता अक्षरशः 8 वाजता रात्रीचे लाईट आलेली आहे आणि आता इथे पाणी तुम्ही बघू शकता, मालामध्ये आता पाणी देणं चालू आहे. आणि आता हे आपल्याला कोबा करून घ्यायचा आहे. किचनमधला आपला आतमधला कोबा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हा हॉलमधला कोबा करायचा आहे आपल्याला. तर आता तुम्ही विचार करा आम्हाला किती वेळ होईल. भरपूर आज वेळ होणार आहे आम्हाला, कारण की आता एवढं सगळं माल हा व्यवस्थितपणे कोबा करून घ्यायचा आहे. तर असे आमचे हाल चालू आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे बघा मालक इथं आहेत, दिसणार पण नाहीत मालक, कारण की इथे लाईट नाही, लाईटची सुविधा नाही, म्हणजे लाईट वगैरे काही आम्ही केलेली नाही आहे अजून, त्याच्यामुळे लाईट नाही आहे, टॉर्चवर काम चालू आहे. आणि लाईट आतापर्यंत झालं असतं, पण लाईट गेल्यामुळे आम्हाला इथं थांबावं लागलं. आणि माल रेडी करून ठेवला होता, त्याच्यामुळं प्रॉब्लेम झाला होता. माल जर बनवलेला नसता तर मग आम्ही गेलो असतो, हा उद्या केला असता, पण माल बनवलेला होता, काही पाणी टाकलेलं होतं, त्यामुळे माल खराब होईल, त्यामुळे आम्ही इथं थांबूनच होतो लाईट येईपर्यंत. आणि हे आताच झाल्यानंतर मग आता जाऊ आम्ही घरी. आता किती वाजतात माहिती नाही, तर आता 10 वाजत 12 वाजत तरी हे काम संपूनच आम्हाला घरी जायचं आहे. तर गाईज आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 8:30. अक्षरशः 8 वाजता लाईट आलेली आहे. त्यानंतर आम्ही मोटर चालू केली, मालामध्ये पाणी वगैरे सोडलेलं आहे. तर बरं झालं इथं ठेकेदारांचं घर हे आमच्या बाजूलाच आहे, इथेच जवळ राहतात, तर ते घरी गेले होते. तर हा मुलगा हेल्पर आहे, हा सुद्धा घरी गेला होता आणि परत लाईट आल्यानंतर ते परत आले, कारण की माल खराब होणार होता, त्यासाठी आम्ही थांबून होतो. तर इथे आता काम चालू आहे कोब्याचं आणि हा एवढा हॉलचा कोबा झाल्यानंतर आम्ही घरी जाणार आहोत. तुम्ही बघू शकता टॉर्च लावून काम करणं चालू आहे. तर गाईज चला, मी आजच्या पुरती तुमची इथेच रजा घेते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. Pooja Chi duniya subscribe करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.